नमस्कार सगळ्यांना, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आवळ्याच्या रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला त्यामध्ये खूप काही दाखवणार आहे. चला पाहूया आपण. चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो. लहानपणी शाळेजवळ चिंच आणि कैरी विकणाऱ्यांकडं आवळा हा असायचाच. त्यामुळे शाळेतील मुलांना आपल्याला आवळा खावासा वाटायचा. परंतु आता ते प्रमाण खूप कमी झालेलं आहे. खरं तर आवळ्याचे प्रत्येकाने सेवन केलंच पाहिजे आणि आवळ्याचे खूप काही फायदे आहे. फायदे तर आहे आणि वेगवेगळे विंटर सीझनमध्ये मार्केटमध्ये आवळा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. तर चला वर्षभरासाठी आवळ्याची रेसिपी बनवूया, आवळा कॅन्डी. सर्वप्रथम एका पातेल्यात पाणी घेतलं आहे. आवळा याच्या अगोदर मी स्वच्छ पाण्याने धुतला, त्याला कोरडं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला आवळे वाफून घ्यायचे आहे. नंतर थंड करून सर्व पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर आता आपण चांगले आवळा वाफून घेऊया आणि त्यावर चांगलं झाकण ठेवून चांगलं वाफवून देऊया. चांगले वाफले की त्याच्या पाकळ्या ॲटोमॅटिक मोकळ्या व्हायला लागतात. छान असा आवळा आपला वाफून झालेला आहे. आता त्याला आपण थोडंसं थंड होऊ देऊया. मोठ्या बाउलमध्ये आवळ्याच्या पाकळ्या काढून घेऊया आणि आपल्याला त्यात साखर मिक्स करायची आहे. एक काचेची मी बरणी घेतली आहे, त्यामध्ये थोडी साखर टाकायची आणि आपल्याला यामध्ये एक एक थर टाकायचा आहे. पहिले साखर टाकायची, मग आवळ्याच्या पाकळ्या टाकायच्या, परत साखरेचा थर टाकायचा, परत मग आवळ्याच्या पाकळ्या टाकायच्या. आवळा कॅन्डी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आवळा कॅन्डी हा एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ आहे आणि त्यापासून आपल्याला पचनक्रिया सुधारण्यास मदत होते आणि आपलं आरोग्य पण छान राहतं. नियमितपणे आपण आवळा कॅन्डी खाल्ल्याने आपण निरोगी राहू आणि तंदुरुस्त पण राहू. तर आवळा कॅन्डीचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण एका काचेच्या बरणीमध्ये साखरेचा थर आणि आवळा आपण त्याच्यात टाकलेला आहे. तर मी असं जेवढे आवळे होते ते आपल्याला त्यानुसार साखर त्या प्रमाणात आपल्याला टाकायची आहे. तर आता आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये वर खाली करून 2 दिवस झाकून ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी गाळणीने त्यातील पाणी बाजूला करायचं आहे.
आणि त्या पाण्याचा आपण सरबतही यूज करू शकतो. सरबत म्हणून आपण डेली त्याला सकाळी मॉर्निंगला एक ग्लासमध्ये टाकूनही पिलं तर ते पण आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. आता मी हे गाळणीने पाणी एका बाजूला करून घेत आहे आणि आवळा कॅन्डी एका बाजूला करून घेणार आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते ताटात पसरून घ्यायचे आहे आणि त्याला 2 ते 4 दिवस उन्हात छान असं वाळू द्यायचं आहे आणि आपली आवळा कॅन्डी खाण्यासाठी रेडी आहे. कशी वाटली रेसिपी आवळा कॅन्डीची? आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आईच्या हातचा आवळा मुरब्बा, तोंडाला पाणी सुटलं. आवळा मुरब्बा खूपच स्वादिष्ट झालेला आहे. तर चला पाहूया आपण रेसिपी. सर्वप्रथम आपल्याला आवळा जो आहे तो छान असा वाफून घ्यायचा आहे. हे पहा, आवळा वाफून घेतलेला आहे आणि आता या आवळा थंड झालेला आहे वाफून, त्याला आपण त्याच्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. पाकळ्या वेगळ्या करून आपण त्याला छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश करून घ्यायचं म्हणजे आवळा मुरब्ब्यासाठी आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि एकीकडे आपल्याला पॅनमध्ये साखरेचा पाक तयार करायचा आहे. तर आता याच्यामध्ये आपण साखर टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून तार येईपर्यंत छान असा आपला पाक आपण तयार करून घेऊया आवळा मुरब्ब्यासाठी. आता आपण तार येईपर्यंत छान असा आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहे, आवळा जो आहे जो स्मॅश केलेला तो आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आपल्याला ते छानपैकी स्मॅश करून झालेलं आहे आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं शिजू द्यायचं आहे आपल्याला, यासाठी की ते मुरब्बा जो आवळा त्याच्यामध्ये छान असा मुरला पाहिजे. तर आवळा मुरब्बा खूप सोपा आणि इझी आपली ही रेसिपी आहे. कशी वाटली आवळा मुरब्ब्याची रेसिपी? आता आपण पाहणार आहोत आपली तिसरी रेसिपी, आवळ्याचं लोणचं. ताजे आवळे आणि झटपट असं आवळ्याचं लोणचं आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी मी थोडे आवळे घेतले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आपल्याला त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे एका बाउलमध्ये. सगळे आवळ्याचे आपले बारीक बारीक काप करून घेऊन झालं की आपल्याला त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे ते आपण पाहूया. आपल्याला याचे सगळे काप करून झालेले आहे आवळ्याचे. आता आपण याच्यामध्ये मोहरीची डाळ, लाल तिखट, त्यानंतर मेथीचे दाणे, हळद, मीठ आणि थोडंसं हिंग हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता सर्वप्रथम काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मोहरीची जी डाळ आहे ती थोडी बारीक करून घ्यायची आहे आणि थोडी जी मोहरीची डाळ आहे ती आपण अशी जाडसर त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर बाउलमध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली मोहरीची डाळ टाकली. आता जाड थोडी आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, मीठ, आपण हळद, या सगळ्या गोष्टी आपण एका याच्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. आता थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, इकडं तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि आवळा जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बारीक बारीक जे आपण फोडी करून घेतलेल्या होत्या त्या आपण याच्या मसाल्यामध्ये, हा आपला मसाला तयार झालेला आहे लोणचचा, तर लोणच्याच्या मसाल्यामध्ये आपण ते बारीक जे काप आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान असं तेल गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मेथीचे दाणे टाकायचे. इकडं आपलं लोणचं मिक्स झालेलं आहे छान. आता मेथी तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये मेथीचे दाणे आणि जे आपण हिंग आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि हे मोहन जे लोणचंचं मोहन आहे आपण त्या आवळ्याच्या ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि छान आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट असं आपलं लोणचं तयार होतं आणि याला 2 दिवस छान असं मुरू द्यायचं आहे. लोणचं मुरलं की आपण ते सर्व करूया खाण्यासाठी. सगळ्यांना आवडणारी, लहानापासून मोठ्यापर्यंत आवळा सुपारी सगळ्यांनाच आवडते आणि आवळा सुपारी ही प्रवासामध्ये कुठेही आपण खायलाच तुम्हाला सहज आवडते, त्यामुळे बाहेरची तर आपण घेतच असतो, पण स्वतः घरी पण तयार करून कमी वेळात आणि झटपट अशी तयार होणारी आवळा सुपारी. तर चला पाहूया आपण आवळा सुपारीची रेसिपी. आवळा सुपारीसाठी मी सर्वप्रथम काय केलं आहे, थोडासा जिरा आपण भाजून घ्यायचा आहे एका तव्यावर आणि त्यानंतर थोडासा ओवा, हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि मीठ आणि थोडंसं आमचूर पावडर मी टाकलेलं आहे याच्यात, एका वाटीत घेतलेलं आहे. आता हे आपण जिरा आणि ओवा भाजलेला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इथं वाफवलेले जे आहे आवळा त्याचे मी पाकळ्या करून घेतल्या. आता त्याच्यात आवळाची आमचूर पावडर मी टाकला आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे जिरा आणि ओव्याची पेस्ट आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि चवीला जे आपल्याला मीठ चवीनुसार टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे आवळा सुपारीचं मिश्रण. आता मी थोडंसं काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर इथं टाकलेला आहे. आता हे सगळं आपण काय करायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. झटपट आणि सोपी आपली आवळा सुपारीची रेसिपी झालेली आहे. आता याला उन्हामध्ये आपण वाळू द्यायचं आहे चांगली कडक होऊ देपर्यंत आणि आवळा सुपारी खायला तयार.
आता आपण वळणार आहोत आपल्या पाचव्या रेसिपीकडं, आवळा सुपारी मुखवास. तर त्याची रेसिपी पण खूप सोपी आहे, सहज आणि पटकन होणारी. तर आवळा आपण जो आहे सुपारीचा, तो आवळा स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचा आहे आणि आवळा सुपारी बनवतानाही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता इथं मी जो आवळा घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून कोरडा करून घेतलेला आहे. आता आपण हे काय करायचं आहे, बारीक किस करून घ्यायचा आहे याचा किसणीने. तर सगळे मी आवळे जे आहे बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आवळा सर्व आपला किसून झाला की त्याचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे आवळ्याचं, तर ते आपल्याला सकाळी आपण एक कप गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये पिलं तर ते पण खूप फायदेशीर आहे आपल्याला. सकाळी सकाळी आपण उपाशीपोटी पिलं की आपल्याला आवळा जो आहे तो स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आवळ्याचं जे आहे ते पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला कोरडं थोडंसं कापडावर पातळ वाळू घालायचं किंवा असं कोरडं होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड केलेली आहे. ही छान आपण मिक्स करून घेऊया पिठी साखर. आणि ही उन्हामध्ये आपल्याला 2 ते 3 दिवस छान असं वाळू द्यायचं आहे. आणि आपली आवळा मुख. आता मी तुम्हाला एक छान असं ज्यूसची रेसिपी दाखवणार आहे आणि खूप फायदेशीर आहे आपल्या केसांसाठी, स्किनसाठी. आवळा ज्यूसमध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी भेटतं आणि आवळा ज्यूस आपल्याला जो आहे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि आवळ्याचा ज्यूस आपल्याला अँटीऑक्सिडंटसाठी पण खूप फायदेशीर आहे. तर आवळा ज्यूसची पण रेसिपी खूप सोपी आणि आपल्याला हेअर ग्रोथ करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर त्यासाठी आपण काय काय रेसिपीमध्ये ॲड केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला याच्यामध्ये काय घ्यायचं आहे, एक आवळा, त्याची बारीक फोडी करून घ्यायची आहे, थोडीशी काकडी, त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा पुदिना, थोडेसे कढीपत्ता आणि अद्रक. आणि इथं मी ॲलोवेरा जेलचं 1 वाटी म्हणजे 1 चमचा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आपल्याला उपाशीपोटी आपल्याला हे ज्यूस घ्यायचं आहे. ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफड तुम्ही त्याच्यातला गर काढून त्याच्यात ॲड करू शकतात किंवा ॲलोवेराचं ज्यूस जे भेटतं ते पण आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. आणि हे मिक्सरमध्ये 2 मिनटात आपल्याला सहजही बनवू शकतो आपण. खूप सोपं असं ज्यूस आहे आणि डेली आपण हे पिलं तर आपल्या ज्या पाचन क्रियामध्ये जे काही समस्या असतील त्यासाठी आपण बचाव करू शकतो. आणि आवळ्याच्या ज्यूसचे खूप फायदे आहे, तर ते आपल्याला.
तर कशी वाटली आवळा ज्यूसची रेसिपी? तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवळ्या ज्यूसची रेसिपी. आणि आवळा ज्यूस आपल्याला अत्यंत पौष्टिक असून अनेक आरोग्याचे फायदे आपल्याला प्रदान करतो. त्यामुळे आवळाच्या ज्यूसचं जो आहे सध्या सीझन आहे, विंटर सीझनमध्ये खूप प्रमाणात आवळा आपल्याला सेवन करायला भेटू शकतो. तर तुम्हाला नक्की आवडली असेल आवळा ज्यूसची रेसिपी. तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि मला नक्की सांगा कमेंट करून. आवळ्यापासून बनवलेले काही स्वादिष्ट पदार्थ आपण पाहिले आहेत. तर खूप काही मी तुम्हाला असे 6 प्रकार दाखवलेले आहेत. आवळ्याचा मुरब्बा, आवळ्याचं लोणचं, त्यानंतर आवळा सुपारी, आवळा कॅन्डी आणि आवळ्याचा मुखवास आणि आवळा ज्यूस. तर तुम्हाला नक्की या रेसिपीज आवडतील. आवळ्याला आपण सुपरफूड म्हणतात. केवळ आरोग्यासाठी नाही तर केस आणि त्वचेलाही खूप फायदे आहेत आणि यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं. तर आवळ्याचे फायदे आणि त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अजून मी तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी घेऊन येणार आहेत. तर तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.